maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्रभू विश्वकर्मा जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस. विश्वकर्मा समाज पिंपरी चिंचवड शहर सामाजिक संस्था आणि सकल विश्वकर्मा समाज बांधव भगिनी आयोजित रथयात्रा ही दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते आठ या दरम्यान निघणार आहे. मिरवणुकीचा मार्ग आकुर्डी खंडोबा मंदिर चौक, प्रभू श्रीराम मंदिर, गंगानगर, निगडी असा निघणार आहे. आणि अशा भव्य दिव्य रथयात्रा मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये वारकरी संप्रदायामधील परंपरा जपत जवळजवळ दीडशे वारकरी विद्यार्थी टाळ आणि मृदुंगाच्या नादामध्ये नामघोष करत या मिरवणुकीच्या अग्रभागी असणार आहे. त्यामुळे नक्कीच या निमित्ताने विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. सामाजिक प्रबोधन करण्याच्या दृष्टीने आरोग्य, शिक्षण, आर्थिक तसेच इतर बाबी महत्त्वाचे प्रबोधन मिरवणुकीच्या माध्यमातून विश्वकर्मीय समाज पिंपरी चिंचवड सामाजिक संस्था करणार आहे.
दिनांक दहा तारीख, वार सोमवार, या संध्याकाळी पाच ते आठ भव्य दिव्य अशी रथयात्रा प्रभू विश्वकर्मा परिवाराची, समाजाची, सर्व महाराष्ट्रातनंच महाराष्ट्रातच प्रथमच भव्य दिव्य रा रथयात्रा आम्ही इथं सादर करत आहोत. या रथयात्रेच्या मार्फत समाजाला, आपल्या समाज कितीतरी जागी विखुरलेला आहे, याचं माध्यम एकच आहे की आपण प हे या जयंतीच्या निमित्त आपण सगळे एकत्र येतो आहे. आपला समाज एकत्र यावा ही यामागचा प्रथम उद्देश आहे.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल व किती जण या
कमीत कमी हजार ते बारा बाराशे लोक मला असं वाटतं की या रथ यात्रेमध्ये उपस्थित राहतील आणि त्यामध्ये महिलाचा जास्तीत जास्त समावेश पण असणार आहे, मग विद्यार्थ्याचा समावेश असणार आहे आणि आपले जे मा वारकरी बांधव आहेत, विद्यार्थी आहेत, महाराज आहेत, त्यांच्यामार्फत हा ही रथयात्रा काढली जाणार आहे.
रूपरेषा कशी असेल? रूपरेषा का कार्यक्रमाची?
आम्ही नियोजन केल्याप्रमाणे दहा तारखेला सायंकाळच्या वेळेला निगडीपर्यंत आकुर्डीपासून ही रथयात्रा काढतो आहे. वारकरी संप्रदायाच्या छोट्या छोट्या बालचमूंना आणि वारकरी संप्रदायाच्या आमच्या समाजातील दिग्गज मंडळींच्या सुस्वर अशा विश्वकर्मा भगवान परमात्म्याच्या स्तुतीने जय जयकाराने आम्ही ही रथयात्रा काढतो आहे. आणि आमच्या समाजाला सर्वांना एकत्र येण्याची मोठी संधी आणि परिचय करून देण्याची संधी या निमित्ताने या विश्वकर्मा जयंती निमित्त आम्ही करतो आहे. सर्वांना अतिशय आनंद होतो आहे आणि विनंती आहे सर्वांना की कोणी इग्नोर नाही करायचं, सर्वांनीच या रथयात्रेला सहभागी मोठ्या आनंदाने व्हायचं आहे.
अ, प्रथमच ही रथयात्रा होती, तर काय वाटतं एकंदरीत किती नागरिक या अ, रथयात्रेला जमतील आणि समाजाला काय आव्हान कराल?
प्रभू विश्वकर्मा जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त जी भव्य मिरवणूक आणि रथयात्रा आम्ही काढतोय, आता तुम्हीच विचारल्याप्रमाणे प्रथमच आहे. प्रथमच कोणती गोष्ट आनंद देणारीच असती, एक जल्लोष निर्माण करणारीच असती. आणि समाजाला एवढंच आव्हान करायचं आहे की ह्या रथयात्रेमध्ये आपल्या आराध्य दैवतासाठी सर्वांनी हिरिरीने सहभाग घ्या आणि हिरिरीने सहभाग घेऊन आपल्या आराध्य दैवताबद्दलची माहिती इतर समाजाबरोबरच सर्वांना व्हावी हा एकमेव उद्देश. आणि त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्य ह्या बाबतीतचं प्रबोधन आम्ही ह्या रथयात्रा आणि मिरवणुकीच्या माध्यमातून करणार आहोत. मी विद्यानंद मानकर, मुख्य प्रशासकीय तथा राज्य समन्वयक, विश्वकर्मी समाज समन्वय समिती, महाराष्ट्र राज्य, आणि माझ्या बरोबर आदरणीय लहू सर हे याचे मूळ यांची संकल्पना होती की ही जयंती अशी निघाली पाहिजे. त्याचप्रमाणे याला खंबीर साथ देणारे आमचे अनिताताई पांचाळ, त्याचप्रमाणे हबप सचिन महाराज जाधव, त्याचप्रमाणे आज जे झेंड्याचं अनावरण झालेलं आहे ते अनावरण ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या कल्पकतेने झालेलं आहे ते बाळासाहेब करडके, सेवाभावी मंदिर ट्रस्टचे आदरणीय भगवानजी श्राद्धे, अशी सर्व मंडळी, आमचे बाळासाहेब गरुड असतील, संजीवदादा असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, सतीशदादा असतील, जालिंदर दिवेकर साहेब असतील, कदम साहेब असतील, आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शंकर बा भागवत साहेब असतील, नारायण शंकर भागवत साहेब असतील, अशी सर्वच मंडळी, अशी अजून भरपूर नावं घेण्यासारखी भरपूर आहेत, परंतु सगळ्यांची नावं घेणं यावेळेला शक्य नाही आहे. असा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील पूर्ण समाज, तसेच खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ, मुळशी, लोणावळा, पुणे शहर ह्या सर्व ठिकाणावरनं हे बांधव आम्हाला ह्या मिरवणुकीमध्ये सहाय्य आणि मदत करतात.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.